आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. सकलओबीसी समाजाच्या वतीने मौजे वडीगोद्री येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी जिंतूर येथे भव्य रॅली काढून रस्ता रोको आंदोलन संपन्न. मौजे वडीगोद्री येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन सुरू केले आहे. त्या अनुषंगाने जिंतूर तालुक्यातील सकलओबीसी समाजाच्या वतीने जिंतूर येथे भव्य रॅली काढून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर रास्ता रोको आंदोलन करून जालना व परभणी रोड बंद करण्यात आला. प्रशासनातर्फे तहसीलदार जिंतूर यांना आंदोलनकर्त्याकडून निवेदन स्वीकारले. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की सध्या महाराष्ट्रात ओबीसी व मराठा आरक्षण हा ज्वलंत प्रश्न आहे. सरकारने सगळे सोयरे बाबतीत 26 जानेवारी 2024 रोजी तयार केलेल्या मसुदा ओबीसी प्रवर्गावर अन्यायकारक आहे. त्यातून जातीच्या मूळ पुराव्यांवर खाडाखोड करून जवळपास 54 लक्ष कुणबी प्रमाणपत्राचे शासनाकडून वाटप करण्यात आले. ज्या बेकायदेशीर नोंदी केल्या आहेत त्या तत्काळ रद्द कराव्यात, अन्यथा जिंतूर येथे साखळी उपोषण करणार असल्याचेही आंदोलनकर्त्यांनी तोंडी सांगितले. त्यामुळे सदर आंदोलनावर तातडीने तोडगा काढावा, अन्यथा जिंतूर तालुक्यातील सकलओबीसी समाज यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले. यावेळी सकलओबीसी समाजातील प्रमुख व्यक्ती उपस्थित होते. K1 news Maharashtra, Babar साथ, जिंतूर.
केलं एवढी सगळी मंडळी आली, जे आली नाही त्यांना सोबत घ्या, जे घरात बसून ऐकते त्यांना सोबत घ्या, जे द्वेष करतात त्यांना सोबत घ्या. परंतु एल्गार सबंध महाराष्ट्र थोड्याच वेळात आणि जर या एखाद्याचे झालं नाही तर लक्ष्मण कोटेंनी सांगितल्याप्रमाणे उद्यापासून इथं सामूहिक धरणे आंदोलन धरलं जाईल. ते कायमचं ओबीसी आरक्षणाला संरक्षण मिळेपर्यंत. पुन्हा एकदा सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी हाकेवर आलात, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद, आभार. शेवटी शेवटी सुरेश भैया नागरे या ठिकाणी बोलतील आणि सगळ्यांना नाश्त्याची सोय केलेली आहे. सकाळपासून सगळे उपाशी आहेत. बघा, गेल्या 9 दिवसापासून आपले दोन बांधव उपाशी आहेत. सुरेश भैयाने ती सगळी व्यवस्था केलेली आहे. सुरेश भैया बोलतील आणि या आंदोलनाचा समारोप या ठिकाणी करू.
70 वर्षातून आपण आपल्या हक्काचं आरक्षण खात आहे आणि आपलं आरक्षण कोणी घेत असेल तर आपण त्यांना बिलकुल घेऊ देणार नाही. आपण कधी कोणतं राजकारण केलं नाही. आपण प्रत्येक समाजासोबत राहिलो. आपण कधी पण प्रत्येकाला इज्जत दिली, प्रेम दिलं. आपल्या ओबीसी समाजाने सर्वांना इज्जत दिली, डोक्यावर घेऊन नाचलेत आपण सर्वांसाठी. पण आपल्यासाठी कोणी काय केलं हे आज आपल्याला कळालंय. मागच्या 6 महिन्यातून, वर्षापासून आपण बघत आहेत, ते तिकडे उपोषणाला बसतायत. आम्हाला विरोध नाहीये, तुम्ही घ्या शैक्षणिक उपोषण, तुम्ही घ्या, पण तुम्ही शैक्षणिकला सोडून, शिक्षणाला सोडून तुम्ही राजकारणाचं जे तुम्ही मागतायत ते चुकीचं मागतायत. तुम्ही हे एकदम चुकीचं मागतायत आणि आमच्या कोणत्याही ओबीसी नेत्याला तुम्ही संपवायचा प्रयत्न करतात, हे चुकीचं आहे. प्रत्येक समाजाला आपला एक ओबीसी नेता, आपला एक नेता असतो, त्या समाजाला पुढे घेण्यासाठी तो धावपळ करतो. जसं वंजारी समाजासाठी गोपीनाथ मुंडे साहेब असतील, पंकजा ताई असेल, प्रीतम ताई असेल, धनंजय मुंडे असतील, तसं बंजारा समाजासाठी सुधारक नाईक होते, तसेच छगन भुजबळ साहेब माही समाजासाठी आहेत, असे धनगर समाजासाठी आपले जानकर साहेब आहेत. तर प्रत्येक समाजाला अधिकार आहे आपला एक नेता घेऊन जायचा आणि तुम्ही त्या नेत्यांना साफ करण्याचं बोलताय, हे चुकीचं बोलताय आणि असं आम्ही बिलकुल होऊ देणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पेटलंय, ओबीसी जागृत झाले, ओबीसीला माहिती आहे आज आपले दिवस आले आणि आपण आता एकजूट ज्या 350 ओबीसी समाज आहेत, आपली 350 ओबीसी समाजाची आपल्या आहेत, आपल्याला या आपल्या दाखवायची आपली ताकद आणि अशी एकजूट पुन्हा असंच ठेवा, मी अशीच आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओबीसी सर्वत्र.
ओबीसी समाजाच्या वतीनं आज जर निर्णय मान्य झाला नाही तर 2 दिवसात आपण जिंतूर या ठिकाणी साखळी उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेणार आहोत. तर कृपया करून सर्वांनी परत साखळी उपोषणासाठी सर्वांनी यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
मित्र हो, हेतू पुरस्सर माणसं पाडण्याचं षडयंत्र, आरक्षणाचा मुद्दा एक 38 वर्षाचा, 38 किलोचा जेमतेम शरीराचा कोणतरी जरांगे येतो आणि उपोषणाला बसून दर 8 दिवसाला मराठा समाज आमच्या मोठा बांधव आम्हाला मान्य आहे, आरक्षण घ्या, पण तुम्ही तुमचं घ्या ना, आमच्यातून काय घेता? मिळत नसतंय. ओबीसीतून आरक्षण तुम्हाला मिळतच नसतंय. दररोज यायचं, उपोषण करायचं आणि दवाखान्यात जाऊन चांगल्या 5 स्टार लेवलच्या दवाखान्यात ऍडमिट व्हायचं. आणि ही लाचार मीडिया सकाळपासून 25 कॅमेरे घेऊन तिथं, आणि त्याची हिंदी, हम जाएंगे आणि डांबरी से जाएंगे आणि बैगन खाएंगे.
लाचार मीडिया म्हणाले बातम्या टाकायच्या का नाही?
कुठेतरी जागे व्हा. या मतदारसंघाचे आजी आणि माजी आमदार आणि इथला खासदार जो काल आपण निवडून दिला, तुम्ही आणि सर्वांनी निवडून दिलाय, त्यांनी एकदा तरी तस्ती घेतली का त्या उपोषणस्थळी जाऊन भेटायची?
बातमी डालनी लाचार बोलून.
आज जरांगेच्या उपोषणाला मराठा समाजाचा प्रत्येक खासदार, प्रत्येक आमदार, या शासनातला मंत्री आणि माजी मंत्री जाऊन भेटतो का? पहिल्या मोर्चाला या मतदारसंघाच्या आजी आणि माजी आमदारांनी किती कॉन्ट्रीब्युशन दिलंय याचा पुरावा माझ्याकडे आहे. परभणीच्या मार्केट कमिटीत बसून आता या दोघांच्या हवा इथं टाईट झाली असेल, लगेच संध्याकाळी बोलून विचारणार, अरे बाबा दोन्ही साहेब, अरे काय झालं, बिघडले काय बिघडले, आता बिघडले. मित्र, कालचा एक व्हिडिओ बघितला, जरांगे पाटील तिला उत्तर देतो थोडं.
ते जरांगे, अरे तुझे वजन किती, तुझी उंची किती? भुजबळ साहेबाला उठलं की धनंजय मुंडे तुला निवडून यायचं नाही का? भुजबळ तुला निवडून यायचं नाही का? पंकजा, अरे तुझ्या मराठा निवडून यायचं नाही का? मतदान आमचं आहे, मतदान आमचं आहे. ही जागृती झालेली आहे. आता या तांड्यावरचा, वस्तीवरचा साळी माळी कोळी धनगर हटकर लमानी आता कोणी चुकणार नाही. मित्र हो, लक्षात घ्या. आणि झाडीतले शुक्राचार्य कोण आहेत हे पाहूया. यांचा उद्देश काय मला एक सांगा. आरक्षणाची लढाई निवडणुकीवर कशी आली? परभणी लोकसभेमध्ये आणि बीडच्या लोकांना किती बैठका घेतल्या गोपनीय तुम्हाला माहित आहे? कारण कुठेतरी जागृती होऊ द्या. तिथं मराठा बहुल गाव आहे, तिथं पंकजा साहेबांना 25 मत आहेत, 25 मत आहेत आणि आपल्या गावामध्ये आपल्याला 1800 मत आहेत. ही लाजरवाणी गोष्ट आहे. तुम्ही जागे व्हा. आता जर झोपलात तर कायमचे झोपलात, काही हाती लागणार नाही. आणि दोन्ही साहेबांना सांगा, नाना राऊतला सभापती केला, बुधवंतला अध्यक्ष केला, केलं म्हणजे का उपकार केले का? आमचं मतदान आहे ना. राग आहे हो, तुमचं किती ना आमचं किती बघा ना. फक्त आम्ही विखुरू आता एकत्र आलोत. आता त्याला सांगा साहेब, आता तुम्हाला नाही, ताईला नाही, दादाला नाही, मामाला नाही, आता मत नाही.